प्रगतीचा ध्यास आणि प्रामाणिक कष्टाची तयारी असली की माणूस काय चमत्कार करू शकतो याचा प्रत्यय chandrapur जिल्ह्यातल्या एका शेतकऱ्यांना आणून दिलाय. madhukar bhalame असं या प्रगतिशील शेतकऱ्याचं नाव आहे. chandrapur जिल्ह्यातल्या chargaon या छोट्याशा गावात ते शेती करतात. अगदी कंत्राटी पद्धतीनं केलेल्या सत्तर एकरांवरील शेतीत त्यांनी सध्या तुरीचं पीक वेगळ्या पद्धतीनं घेतलंय. यंदा त्यांना किमान चाळीस लाखांचं उत्पन्न अपेक्षित आहे. chandrapur जिल्ह्यातल्या वरोरा या तालुक्यात प्रामुख्यानं कापूस, toor आणि सोयाबीन अशी पारंपरिक पिकं घेतली जातात. पण पीक घेण्याच्या पारंपरिक पद्धतीला बगल देत chargaon इथल्या madhukar भलमेंनी तुरीची यांत्रिक पद्धतीनं शेती केली. भलमेंना फक्त दोन एकर वडिलोपार्जित शेती वाट्याला आली. त्यामुळे उदरनिर्वाहासाठी पिठाची गिरणी आणि पंक्चरचं दुकान बारा वर्ष चालवलं. मात्र शेतीची आवड त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. शेवटी त्यांनी आपल्या भागातल्या काही पडीक जमिनी बटाईसाठी घेतल्या. पीक व्यवस्थित आलं, पण कापूस आणि सोयाबीनच्या पिकामध्ये त्यांना विशेष नफा दिसला नाही. मग त्यांनी toor पिकाकडे आपल्या प्रयोगाची गाडी वळवली. toor पिकात नवनवीन प्रयोग करत आणि toor पिकाच्या उत्पादनात पूर्णपणे यांत्रिकीकरणाचा वापर करत तुरीसारखं पारंपरिक पीक चांगलं उत्पन्न मिळवून देऊ शकतं हे सिद्ध करून दाखवलं.
कमी शेती असल्यामुळे मला शेतीची आवड होती, त्याच्यामुळे आमच्या परिसरातल्या शेत्या एक एक करून पहिले दहा एकर भाड्याने घेतली, मग तीस एकर घेतली, साठ एकर घेतली आणि एक आज एक आज एकशे दहा एकर माझ्याकडे वाट्याला एकशे दहा एकर शेती आहे. त्यामध्ये पहिल्या वर्षाला दहा एकर शेती लावल्यामुळे प-, दहा एकर toor लागवड केल्यामुळे सगळ्या परिसरातल्या शेतकरी म्हणत होते का ही toor लागवड कशाला केली, तुला उत्पन्न होणार नाही. परंतु मी दहा वर्ष दहा एकर तूरमध्ये चाळीस क्विंटल उत्पन्न घेतलं आणि चांगला भाव मिळाला, म्हणून माझी हिंमत toor पिकाकडे डायव्हर्ट झाली. आणि दुसऱ्या वर्षाला तीस एकर लागवड केली, मागल्या वर्षाला साठ एकर लागवड केली. साठ एकर म्हणजे जवळपास मला पाचशे क्विंटल उत्पन्न झालं. या वर्षाला सत्तर एकर लागवड केली, या वर्षाला सातशे क्विंटल उत्पन्न होईल अशी माझी अपेक्षा आहे.
madhukar भलमेंनी यंदा एकशे आठ एकर शेती भाडेपट्ट्यानं कसायला घेतली आहे. त्यात सत्तर एकरांवर त्यांनी तुरीची आणि उरलेल्या भागावर चण्याची लागवड केली आहे. यातल्या सत्तर एकरावर त्यांनी केलेली तुरीची शेती पूर्णपणे यांत्रिक आणि नाविन्यपूर्ण आहे. यासाठी भाडेतत्वावर घेतलेलं संपूर्ण शेत ट्रॅक्टरच्या सहाय्यानं नांगरणी करून त्यात दहा फुटांच्या अंतरावर सरी वरंभे तयार करण्यात आले. मग याच बेडवर तुरीच्या स्वतः तयार केलेल्या वंदना आणि विकास या वाणांची लागवड केली. chandrapur आणि आसपासच्या जिल्ह्यात तुरीच्या पिकात दहा फुटांचं अंतर ठेवलं जात नाही. मात्र भलमेंनी या पद्धतीत अनेक फायदे असून त्यामुळेच आपल्याला भरघोस पीक होत असल्याचा दावा केलाय. त्यांच्या मते तुरीच्या दोन ओळींमध्ये इतकं अंतर ठेवलं तर फवारणी, डबरणी, शेंडे कापणी यासारखी कामं यांत्रिक पद्धतीनं करता येतात. सोबतच जंगली आणि पाळीव प्राणी शेतामध्ये थांबत नाहीत आणि सरळ निघून जातात, त्यामुळे पिकाचं नुकसान होत नाही असा त्यांचा दावा आहे.
आंतरमशागतीसाठी ट्रॅक्टरच्या माध्यमातून फवारणी आहे, ब्रश कटरच्या माध्यमातून शेंडे कापणी आहे आणि ट्रॅक्टरच्या प-, ट्रॅक्टरच्या माध्यमातून फवारणी आहे आणि सगळ्या गोष्टीसाठी हे तूर पीक हे चांगलं आहे. दहा फूट अंतराचं कारण एवढंच का मला बिगर बैलाचं आणि बिगर बायाची शेती करीत असल्यामुळे याला कसं आहे, आंतरमशागतीसाठी मला ट्रॅक्टरचा वापर क-, करण्यासाठी डवरणी आहे, बाकी जसं फवारणीचं जे काम आहे हे ट्रॅक्टरच्या माध्यमातून केलं आहे. आणि दहा फूट अंतर असल्यामुळे जे रानटी जनावरं म्हणजे डुकरं आहे, रानटी जनावरं आहे, हे पूर्ण पूर्ण गॅप चांगला खुला दिसला असल्यामुळे ते पूर्ण जे म-, मजूर आहे, म्हणजे जे रानटी जनावर आहे हे या इकडून तिकडे पूर्ण निघून शेताचा नाश करत नाही.
भलमे यांनी दहा फुटांच्या अंतरावर तुरीची लागवड केल्यामुळे त्यांच्या उत्पादनात कुठलीच कमतरता आलेली नाही. उलट त्यांनी या जागेचा खुबीनं सोयाबीनच्या आंतरपिकासाठी वापर केला. तीन महिन्यात त्यांना दीडशे क्विंटल सोयाबीन सत्तर एकरच्या तुरीत आंतरपीक म्हणून झालं आणि त्यातून एक लाख साठ हजारांचा नफा झाला.
ही आपल्याचकडे अवेलेबल मिळेल, त्यासाठी कुठं जायची गरज नाही. प्रोसेस काय नाही, आम्ही बुरशीनाशकाची ट्रीटमेंट करून देऊ पहिले, त्याच्यामुळे तुम्हाला पेरणीच्या वेळेस बुरशी म्हणजे जास्त शेंगा लागणार झाड आपण सांगून आपल्या शेतात एका झाडापासून दहा झाडं तयार करायचे, दहा झाडाच्या फुलोऱ्याच्या दरम्यान तुम्हाला पाणी देता येणार नाही.
सध्या त्यांनी काढलेल्या अंदाजाप्रमाणे त्यांना सत्तर एकर तुरीतून किमान सातशे क्विंटल उत्पन्न होईल आणि त्यातून सर्व खर्च वजा जाता पस्तीस लाखांचा नफा मिळेल.
फुलोऱ्याच्या दरम्यान पाणी दिलं तुमचं उत्पन्न तुमच्या हातात राहणार नाही. पेरणीच्या वेळेस बुरशी बुरशीनाशक आणि तुरीसोबत दहा सव्वीस सव्वीस डी ए पी सोबत दिलं तरी चालते, त्याच्यानंतर काही खताची तेवढं आवश्यक होणार आहे.
याखेरीज भलमे हे यांत्रिक पद्धतीनं तुरीची मळणी करतात आणि यातून मिळणारा कुटार देखील दोन रुपये किलोच्या भावानं एम I D सीला विकल्या जातो.
आणि नंतर आता बघा दहा फूट अंतर तुम्हाला चालते, चार फूट अंतर असा तुम्ही आंतरमशागत.
त्यातून देखील किमान दोन लाखाचं उत्पन्न त्यांना अपेक्षित आहे.
यामध्ये मला टोटल सरासरी सातशे क्विंटल उत्पन्न व्हायची अपेक्षा आहे आणि उर्वरित जे चाळीस एकर माझा चना आहे तिथं दोनशे क्विंटल चण्याची अपेक्षा आहे आणि एकशे पन्नास क्विंटल मला सोयाबीन झाला आहे. एकूण शंभर टन कोरडवाहू शेतकरी शंभर टनाची म्हणजे उत्पन्नाची अपेक्षा ठेवतो. हे सगळ्यात म्हणजे मोठं म्हणजे काम मोला मोलाचं आणि योगाचं कार्य आहे. कोरडवाहू शेत शेतकरी हा शेतीचं उत्पन्न होत नसल्यामुळे शेतकरी आत्महत्याचा मार्ग पत्करतो, परंतु मी कोरडवाहू शेतकरी अल्पभूधारक शेतकरी आहो, पण तूर पीककडे डायव्हर्ट झाल्यामुळे आज जवळपास चाळीस आणि पंचेचाळीस लाखाच्या उत्पन्नाची हमी ठेवतो आणि शेतकऱ्यांनी या तूर पिकाकडे खरंच ओढावं आणि आपल्या उत्पन्नामध्ये चार पैशाचा नफा घ्यावा असं मला वाटतं.
भलमेंनी तुरीचं एक वाण विकसित केलं असून त्याला पत्नीच्या नावावरून वंदना हे नाव दिलंय. शेतकरी नवरा नको ग बाई म्हणणाऱ्या मंडळीपुढे त्याचं काम प्रेरणादायी आहे.
माझं जेव्हा लग्नाचं वय झालं तेव्हा मी आपल्या नातेवाईकाकडे मुली बघासाठी गेलो असता मला मुली कोणीही दे शेतकरी असल्यामुळे कोणीही मुली देत नव्हत्या, परंतु chandrapur च्या शासकीय कर्मचाऱ्याच्या कर्मचाऱ्यांनी ही अपेक्षा ठेवली का ह्या ह्या शेतकऱ्याला एक धरंग्रस्ता प्रमाणपत्र आहे आणि माझा जावई मागे पुढे शासकीय कर्मचारी बनेल या दृष्टिकोनातून माझं ते लग्नाचं कार्य झालं आहे. आणि योगायोगाने माझं लग्नाचं कार्य मी माझ्या पत्नीला चांगल्या प्रकारचं म्हणजे शेती व्यवसायामध्ये शहरातली मुलगी खेड्यातून शेती व्यवसायामध्ये चांगल्या प्रकारचं एक म्हणजे राबवण्याचं कार्य केलं, मी तिला काहीतरी भेट द्यावं म्हणून मी या जातीला वंदना नाव देऊन मी त्या माझ्या पत्नीचा मी एक हे केलं, म्हणजे आनंदात सामील झालो आहे.
madhukar भलमेंच्या यशानं आता आसपासच्या गावकऱ्यांनाही प्रेरणा मिळू लागली आहे. ज्यांनी आपल्या जमिनी पडीक ठेवल्या त्यांना आता भलमेंचा हेवा वाटू लागलाय. अनेक शेतकरी त्यांच्या या अभिनव आणि यांत्रिक शेतीला भेट देत आहेत आणि हे दहा फूट अंतराचं रहस्य जाणून घेत आहेत. कृषी विभाग देखील त्यांच्या या प्रयोगांची वेळोवेळी दखल घेत आहे.
ह्या या पद्धतीमध्ये दहा फूटचे डिस्टन्स ठेवला आहे, त्याच्याने यांच्या झाडाची जी क्वांटिटी आहे शेंगांची ही पण खूप भरगच्च आणि चांगली आहे. झाडाला पण वाढण्यास वाव मिळाला, झाडं चांगले रुंद आणि चांगले ब्रांचिंग केलेलं आहे आणि त्याच्यामुळे जास्त डिस्टन्समुळे फवारणी किंवा जे डवरणी जे आहे आंतरमशागत हे खूप सहजतेने करता येते.
यांत्रिक पद्धतीने शेती केल्यानं आज मधुकर भलमेंच्या आर्थिक परिस्थितीत मोठा बदल झालाय. कौलारू घर आता सिमेंटचं पक्कं घर झालंय. घरासमोर स्वतःच्या मालकीचं चारचाकी वाहन आणि चार ट्रॅक्टर उभे आहेत. सोबत त्यांच्या कामाची पावती म्हणून त्यांना शेतीनिष्ठ कृषीभूषण यासारखे अनेक पुरस्कार देखील मिळाले. एकूणच मधुकर भलमेंनी धडपड्या शेतकऱ्यांसमोर नवा आदर्श निर्माण केलाय. Mahesh Tiwari, news eighteen Lokmat, Chandrapur.